आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
पूर्णा येथील रेल्वे जंक्शनच्या नवीन इमारतीचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचा आरोप होत असून याबाबत अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचं देखील बोललं जात आहे. पूर्णा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे यांनी या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे थेट तक्रार दाखल करत यामागील गुत्तेदार आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणीच केली आहे. नवीन रेल्वे स्टेशनचं बांधकाम सुरू असताना जुन्या स्टेशनमधील कालबाह्य झालेलं साहित्य, ज्यामध्ये दगड व इतर साहित्य वापरलं जात असल्याची धक्कादायक वास्तव समोर आणले आहे. हे साहित्य कमकुवत आणि अपुरं आहे, ज्यामुळं इमारतीचा दर्जा धोक्यात आला आहे. जर जुन्याच साहित्यात बांधकाम करायचं होतं तर नवीन इमारत कशाला बांधायची, असा सवाल देखील नन्नवरे यांनी केला आहे. आणि भविष्यात ही इमारत जर कोसळली तर त्याला जबाबदार कोण, असं देखील नन्नवरे म्हणतात. या प्रकरणी क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटनं लक्ष घालावं आणि दर्जेदार बांधकाम साहित्य वापरूनच काम पूर्ण करावं, अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यासाठी पूर्ण मटेरियल नवीन वापरायला पाहिजे. हे कॉलम बनवायला पायाच याचा जुन्या मटेरियलचा व्हायला, जे जुने चिरे होते तेच जुने चिरे याच्यात वापरायले. मग नवीन स्टेशन कसं होईल? जुनं मटेरियल वापरून नवीन स्टेशन फक्त पॉलिश मारून बिल उचलण्याचं काम इथले संबंधित रेल्वेचे अधिकारी आणि गुत्तेदार करत आहे. यावर संबंधित DRM साहेबांना आणि GM साहेबांना कारवाई करून संबंधित गुत्तेदाराचं लायसन रद्द करावं आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे जुन्या चिऱ्याचे बांधकाम करण्यासाठी, कॉलम बांधण्यासाठी परमिशन दिलं, त्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं.
परभणी शहरातल्या दर्गा पारवा गेट येथील हाजी हमीद कॉलनी परिसरातील नुकत्याच झालेल्या पावसामुळं पारवा गेट ते हमीद कॉलनी इथं फक्त चिखल आणि संपूर्ण नालीचं पाणी रस्त्यावर आल्यानं नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण होत आहे. परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी परभणी महापालिकेला निवेदन दिलं, परंतु अद्यापही तिथं रस्त्याचं काम झालेलं नाही. याबाबत आज शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातील नागरिकांनी मनपा आयुक्तांना निवेदन दिले. निवेदनात रस्ते आणि नाली संदर्भात तात्काळ उपाययोजना करावी, तसंच तात्पुरता मुरूम टाकून द्यावा आणि नाल्याची साफसफाई करावी, अशी निवेदनात विनंती केलेली आहे. निवेदनावर कीर्तिकुमार बुरांडे, रहमुद्दीन अन्सारी, नसीर खान, निसार खान, शब्बीर खान, शेख नसीर, अराफत खान, सय्यद इस्माईल, सय्यद जाफर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परिसरातील हाजी हमीद कॉलनी जी काय आहे ती जवळपास हाजी हमीद कॉलनी ही 20 वर्षापूर्वी त्या ठिकाणी वसलेली आहे. परंतु तुम्ही जर आता त्या ठिकाणी जाताना पाऊस पडल्याच्या नंतर अक्षरशः हाजी हमीद कॉलनीतील सगळ्या रहिवाशाला मोटरसायकल असेल, सायकल असेल, कोणती बी गाडी जा, कोणतीच गाडी ह्या नागरिकांना त्यांच्या कॉलनीमध्ये घरापर्यंत घेऊन जाता येत नाही. त्या सगळ्या गाड्या त्यांना पारवा गेटपाशी रोडला लावाव्या लागतात. ह्याचं कारण हे त्यांच्या जे काही कॉलनीमध्ये चिखल जे काय झालेलं आहे नालीचं आणि जे काय रस्त्याचं पाणी आहे हे सगळं एक झालेलं लक्षात ठेवा. सगळीकडे डांबर रोड, सिमेंट रोड होत असताना किमान आमच्या फक्त नाल्या तरी जेसीबीनं मशीननं काढून घेण्यात याव्यात आणि त्या रोडवरती मुरूम आणून टाकून आम्हाला चोपून घ्यावा.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातल्या मंत्रीनगर परिसरात नाल्या आणि रस्ते नसल्यामुळे या भागातील नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. विद्यार्थी व नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं पावसाचं पाणी रस्त्यात साचून त्यातून दुर्गंधी निर्माण झाली, त्यामुळं रोगराई पसरण्याची शक्यता बळावली आहे. या ठिकाणची प्रत्यक्ष पाहणी करून या भागात तात्काळ नाल्या आणि रस्त्याचं काम करून द्यावं अशी मागणी या भागातील नागरिक अविनाश आव्हाड, सुनील शिंदे, वैभव वावळे, बबन वावळे, सिद्धार्थ वाटुरे, किरण घनसावने, रमेश पोटे, सौरभ शिंदे आदींनी केली आहे. परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात असलेल्या सायाळाकडे जाणाऱ्या पिंगळगड नाल्यावरील पूल पूर्णपणे खचला असून या पुलावरून प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या पुलावरून चारचाकी वाहतूक तर बंदच आहे, मात्र दुचाकी वाहतूक करताना देखील मोठी कसरत करावी लागते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं या नाल्याला पाणी येतं. जास्त पाऊस झाला तर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होतो. याकडे संबंधितांनी लक्ष देऊन हा पूल त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी प्रवाशातून करण्यात येते आहे. सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयात महालॅबच्या वतीनं महाडायलिसिस विभाग चालू करण्यात आलेला असून हा विभाग चालू करण्याकरिता शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, बाह्य संपर्क अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी पुढाकार घेतला. 10 एप्रिल रोजी पालकमंत्र्यांच्या हस्ते या युनिटचं उद्घाटन करण्यात आलं असलं तरी प्रत्यक्षात आज 2 जून रोजी हे युनिट कार्यान्वित झाले. या विभागामध्ये आज सीमा सहदेव काळे या रुग्णाला डायलिसिस करण्यात आले. संबंधित रुग्णाला आठवड्यातून दोनदा सोमवार आणि गुरुवार रोजी डायलिसिस देण्यात येणार आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ व महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यातल्या चारही कृषी विद्यापीठाचा जॉईंट ॲग्रोस्को 29 ते 31 मे दरम्यान परभणी इथं यशस्वीपणे पार पडला. या बैठकीत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संशोधकांनी तयार केलेल्या चार नव्या वाणांना, दोन कृषी यंत्रे अवजारांना आणि तब्बल 53 कृषी तंत्रज्ञान शिफारसींना मंजुरी देण्यात आली. या शिफारसी येत्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांच्या सेवेत उपलब्ध होणार आहेत. शेतकरी देवो भव या तत्वाचा आधार घेत विद्यापीठानं नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितासाठी संशोधन करत उत्तम तंत्रज्ञान विकसित केलं. या नव्या वाहनामुळे उत्पन्नात वाढ होणार असून कृषी यंत्र आणि तंत्रज्ञानामुळे श्रमाची देखील बचत होईल, असा विश्वास कुलगुरू इंद्रमणी आणि डॉक्टर खिजर बेग यांनी व्यक्त केला आहे. या निर्णयामुळे मराठवाड्यासह राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक, परिणामकारक आणि टिकाऊ तंत्रज्ञानाचा फायदा होईल. नांदेड परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध धंद्यातील दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट बेटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, वेश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक यांना आळा घालण्यासाठी 1 मे पासून परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात अभियान राबवण्यात आलं. 1 मे पासून 31 मे पर्यंत 7,78,96,605 रुपयाचा मुद्देमाल परिक्षेत्रातून जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यात गुटखा 37,720, दारूबंदीच्या केसेस 249 करण्यात आल्या असून त्यात 8,43,855 रुपयाचा मुद्देमाल, मटका जुगाराच्या 96 केसेस करण्यात आल्या असून त्यातून 5,57,667 रुपये व इतर केसेस 31 यामध्ये 2,02,52,072 रुपये असा एकूण 2,16,73,594 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. परभणी महापालिका हद्दीतल्या सर्वे क्रमांक 595 मध्ये अनधिकृतरित्या कत्तलखाना चालवण्यात येत असून तो तात्काळ बंद करण्यात यावं अशी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्याकडं सरदार पाशा मुल्ला नजमुद्दीन मुल्ला यांनी दिले. विशेष म्हणजे हा कत्तलखाना चालवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे महापालिका, प्रदूषण नियामक मंडळ, पोलीस प्रशासन, पशुसंवर्धन विभाग यांची परवानगी नाही. हा कारखाना बेकायदेशीरपणे चालवला जात असल्याचा आरोप देखील त्यांनी या निवेदनात केलेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या पारवा शिवारात शेत आखाड्यावर दरोडा टाकून महिलेवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती. या घटनेतील पीडितेला शासनाकडून मनोधैर्य योजनेतून 2.5 लाख रुपयाची मदत देण्यात आली आहे. उर्वरित 7.5 लाख रुपये लवकरच दिले जातील. यासाठी परभणीचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी पाठपुरावा केला. आमदार पाटील यांनी याबाबत विधानसभेत प्रश्न देखील उपस्थित केला होता. तर पीडित कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहत त्यांना तातडीनं वैद्यकीय मदत मिळवून दिली. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांशी भेटून प्रकरणाचं गांभीर्य सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. या पीडित कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी यासाठी आमदार पाटील यांनी पाठपुरावा केला. राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मनोधैर्य योजनेसाठी आमदार पाटील यांनी सातत्यानं पाठपुरावा करत 10 लाख रुपयाची मदत मंजूर करून घेतली आहे. त्यातील 2.5 लाख रुपयाची अंतरिम मदत नुकतीच पीडित कुटुंबाला देण्यात आली आहे. परभणी शहरातल्या प्रतापनगरात एका चोरट्यानं घरफोडी करत 1,32,600 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणी 1 जून रोजी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हनुमंत शेवाळे यांनी याबाबतची फिर्याद दिली असून चोरट्यांनी त्यांच्या घराचा कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश केला आणि त्यामधून सोन्याचं गंठन, लॉकेट, कानातील फुलं, अंगठ्या, सोन्याचे मणी असे एकूण 10 तोळे 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना 18 मे रोजी सकाळी 9 ते 30 मेच्या सायंकाळी 7:30च्या दरम्यान घडली आहे. घटना उघडकीस आल्यानंतर नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वालूर येथील पेबल आर्टिस्ट प्रल्हाद पवार यांच्या झाडाखाली साधना करताना व्यक्ती या पेबल कलाकृतीला दिल्ली येथील भारतीय गुणवत्ता परिषदेच्या उद्घाटन कार्यक्रमात केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते 28 मे रोजी सन्मानित करण्यात आले. यावेळी केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल, इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र प्रसाद, भारतीय गुणवत्ता परिषदेचे अध्यक्ष जायक्ष शहा आदींची उपस्थिती होती. यावेळी आपने पत्थर का उपयोग करके कितना अद्भुत संदेश दिया है अशी प्रशंसा करत केंद्रीय मंत्री जितेंद्र प्रसाद यांनी पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत. चारठाणा इथं कुजलेल्या अवस्थेत एका 45 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्याची घटना 1 जून रोजी दुर्गंधीचा युक्त वास येत असल्यानं उघडकीस आली आहे. बसस्थानक परिसराच्या मागील बाजूस अचानक दुर्गंधीयुक्त वास येत असल्यानं उपस्थितांनी त्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल राठोड, हवालदार उद्धव माने, उद्धव सातपुते, जिलानी शेख, अतितोष माने, रविराज वानरे हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आणि शवविच्छेदनासाठी शव पाठवण्यात आलं आहे. मीना आनंद चरचरे, राहणार साळणा, तालुका औंढा नागनाथ, हल्ली मुक्काम हुतात्मा स्मारक परिसर चारठाणा असं मयत महिलेचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा सण 7 जून रोजी साजरा होतोय. या अनुषंगानं परभणी शहर महापालिकेच्या वतीनं 7 ते 9 जून दरम्यान बकरी ईद निमित्त महाराष्ट्र शासनाच्या गोवंश हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी करून कुर्बानीसाठी तात्पुरत्या स्वरूपात ठराविक ठिकाणी नागरिकांना आवश्यकतेनुसार विविध व्यवस्था उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी महापालिकेच्या आयुक्तांकडे MDO संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. त्याचबरोबर ईदसाठी लागणाऱ्या विविध सुविधा देखील पुरवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. गंगाखेड इथं कोदरी रस्त्यावरील खातगाव पाटीजवळ 1 जून रोजी रात्री 9:30च्या सुमाराला एका ओमनी कारमध्ये महाराष्ट्र शासनानं उत्पादन आणि विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा आढळून आल्यानं गंगाखेड पोलिसांनी एका इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करून 1,03,730 रुपयाचा गुटखा व 3 लाख रुपयाची कार असा एकूण 4 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गंगाखेड ते कोदरी जाणाऱ्या रस्त्यावरील खातगाव पाटीजवळ एक मारुती ओमनी कार क्रमांक MH 22 NJ 8044 मध्ये गुटखा असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने पोलिसांनी या कारला थांबवून कार पोलीस ठाण्यात आणली. त्यानंतर झडती घेतली असता कारचालक रतन मोटे यांच्यासह कारला ठाण्यामध्ये आणलं आणि त्याची झडती घेतली असता त्यामध्ये 1,03,730 रुपयाचा गोवा पान मसाला, जीवन तंबाखू, विमल पान मसाला, RMD आदी प्रकारचा गुटखा मिळून आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.